जेव्हा आपण सत्यनारायण पूजेचा महाप्रसाद खातो तेव्हा मनात एकच विचार येतो, इतका चविष्ट प्रसाद कसा बनवला असेल बरं? तर आहे ना, एक आज काय झालं, आमच्याकडे महाप्रसादाचा टर्न होता. तर सासूबाईंनी ही रेसिपी माझ्यासोबत शेअर केली. तर काय करायचं माहिती आहे का, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्यात पावशेर तूप टाकायचं. त्यानंतर आहे ना 4 केळीचे छोटे छोटे काप केलेत, ते काप ॲड करायचे आणि छान असे लालसर आणि मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यात ॲड करायचा आहे 1.25 किलो रवा. तर 1.25 किलो रवापैकी 1 किलो रवा बारीक आहे आणि पावशेर रवा मोठा रवा घेतलेला आहे, म्हणजे ते टेक्स्चर छान असं होतं. त्यानंतर तूप, केळ आणि रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आणि एकजीव करून घ्यायचा. जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं. हे जिन्नस एकजीव झाले की आपल्याला यात ॲड करायचंय 1 लिटर उकळलेलं दूध. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हवं असेल तर अजून 1 लिटर पाणी ॲड करायचं. म्हणजे टेक्स्चर चेक करून तुम्ही पाण्याचा अंदाज कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण छान असं पाणी टाकले, म्हणजे काय झालं, मला पाण्याची गरज होती त्यामुळे मी पाणी ॲड केलंय आणि छान असं टेक्स्चर बनवून घेतलं, जसं रवा आपण बनवतो तसं. त्यानंतर यात आपण 1.25 किलो साखर टाकणार आहे. तर आहे ना, जेवढा आपण रवा घेतो तेवढी साखर आपल्याला ॲड करायची आहे, म्हणजे आपला प्रसाद छान गोड आणि चविष्ट होतो. त्यानंतर साखर अशी मिक्स करून घ्यायची आणि झाकण एक 5 मिनिटं झाकण ठेवून साखर विरघळून द्यायची आहे. साखरचा पाक झाला की छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यात आपल्याला विलायची पावडर ॲड करायची आहे. वेलची पावडर ॲड करायची आणि नंतर आपण जे ड्राय फ्रूट्स तळले तेही ॲड करायचे आणि छान मिक्स करून हा महाप्रसाद रेडी करायचा. इतका टेस्टी आणि चविष्ट झालेला हा महाप्रसाद पाहून आमचे गणपती बाप्पा तर खुश झाले. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या गणपती बाप्पाला खुश करा.